तर मित्रांनो, आज आपल्या पॉडकास्टमध्ये लय खतरनाक व्यक्ती येणार आहे. मी नाही सांगणार तुम्हाला, तुम्ही स्वतः पाहून घ्या. या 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 या.
का हो सलामची मजा घेताय का तुम्ही? हे मी ओल्ड स्कूल ओल्ड स्कूल, ती जेन्झी जेन्झी, ती सिटी वाली आणि मी देसी देसी तरी.
बस बस.
हो, मी तुम्हाला एकट्याला बोलवलं, तुम्ही welcome घेऊन आले सोबत. कोण आहे हा?
प्रत्येक गाण्यामागे दिवस रात्र मेहनत करणारा माझा भाऊ आहे. ये रोशी नहीं, दर्शन है दर्शन.
अरे अच्छा, दर्शन भाऊ का तुम्ही? बसा, या या या.
बस बस.
तर संजू राठोड, तुम्हाला आमच्या शो मध्ये येऊन कसं वाटतंय?
बोललो.
तर पहिले तुम्हाला
खरंच खूप मस्त तुम्ही सेटअप केलेला आहे, थोडं मस्त असं आराम आराम वाटतंय.
मस्त आहे क्वालिटी.
पण आज तुम्हाला कसं वाटतंय माझ्यासोबत बसून, ज्याच्या गाण्यांवर पूर्ण जग आज नाचतंय त्याच्यासोबत बसून तुम्हाला कसं वाटतंय?
अरे ही तर लय स्वाभिमानाची गोष्ट आहे. तर संजू राठोड, पुऱ्या महाराष्ट्राचा प्रश्न असा आहे की तुम्ही राहता कुठे, मूळ गाव कोणतं आहे तुमचं नेमकं?
तसं तर मी घरातच राहतो पण आहे ना, अं, <laughs> तसं तर मी घरातच राहतो पण आहे ना, मी आता सध्या नाशिकला सेटल झालो आहे आणि पुण्याला पण आता घर घेतलं आहे आणि आता मुंबईला पण मी फ्लॅट बघतो एखादा चांगला. पण तसं तर मी राहायला एकदम खूप खालच्या गावातून आलेलो आहे. आपण म्हणत नाही का, गा तालुक्यामध्ये एक गाव असतं, गावामध्ये एक आपलं तांडा असतो,
हम्म, हम्म.
तांडा
ना
तांड्यामधल्या जे झोपडपट्ट्या आहेत तिथून मी आलेलो आहे. तिथूनच स्ट्रगल चालू झालेला आहे.
दऱ्या खोऱ्यातून.
तुम्ही लयच खालून येईल दिसताय संजू राठोड, आहे ना?
खूप स्ट्रगल केला आहे मी.
आणि तू तुम्ही
मी पण याच्यासोबत कॉलेजला होतो आम्ही दोघं.
हा भाऊजीन तुम्ही.
आम्ही सोबतच स्टार्ट केलं. पहिले आम्ही व्हिडिओ बनवायचो पण ते काही सक्सेसफुल नाही झालं. मग आम्ही गाणे बनवायला, मग माझा ब्रेकअप झाला.
इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग तर फक्त पार्ट होता, इंजिनिअरिंग करायचं नव्हतं या भाऊला, पण केलं त्यांनी ते आणि शेवटी तो त्याच्यातच गेला, गाणेच येत होते त्याला.
बरं झालं कॉमेडी केली तुम्ही मग.
मला खूप आवड होती, जे माझं पॅशन होतं ना ते फॉलो केलेलं आहे मी, बाकी काहीच नाही. बाकी तुम मी तर जे ना सगळ्यांना सांगतो, तुम्ही पण आपलं पॅशन फॉलो करा आणि पुढे जा.
मग तर तुम्ही तर लयच खालून येले हो, पण एवढा खालून येऊन सुद्धा तुमचे गाणे सगळे वर्ल्ड वाईड चालू राहिले. तुमचे गाणे डायरेक्ट एक एक पोराच्या तोंडावर तुमचं गाणे आहे, तर ही फिलिंग कशी तुमच्यासाठी सांगा बरं.
गॉड्स प्लॅन बाई. फिलिंगचा विषय असा आहे, मी लिहितो खूप मनापासून. जे रिलेटेबल आहे, मला असं वाटतं की आता याच्यावर आपण काहीतरी लिहू शकतो, ते मी लिहून टाकतो आणि जे माझ्या मनात येईल ते मी लिहून टाकतो. बाकी मी वेगळं काहीच करत नाही. पण लोक इतके वाईब करतात, लोकांना इतकं आवडतं, तर मी आज पूर्ण ग्लोबली ट्रेंडिंग करतो. तुम्ही बघितलं असेल, मला कायली जेनर, सेलेना गोमेजचा सुद्धा मेसेज आला होता.
बाप, कायली जेनर झाले ना भाऊ, तुम्ही एवढे खतरनाक लिहिता कस काय झालं?
मग
यांचे लायरिक्स अरे पुऱ्या महाराष्ट्रात कोणाला विचार बी येणार नाही असे लिहिता तुम्ही डायरेक्ट. म्हणजे काय बुवा याचं मागचं लय असं काही स्टोरी मेरी?
तुम्ही बघितलं असेल, जर गाणं वाईब करत असेल तर त्याला भाषेची गरज नाही पडत.
नाही नाही.
तुम्ही बघितलं असेल भरपूर असे गाणे, आपले तमिळचे गाणे झाले, आपलं तेलुगूचे, म्हणजे असे कुठले याचे, तर त्याला जर वाईब असले तर आपण गाणं म्हणजे आपल्याला समजायला लागून जातं ते गाणं काय म्हणायचा प्रयत्न करतंय.
तमिळ, तेलुगू, हिंदी.
तर बस त्या हिशोबाने मी म्हणतो आणि मला जे आवडतं ते मी लिहितो. आणि मी हिंदी पण मिक्स करतो, इंग्र इंग्रजी पण मिक्स करतो. म्हणजे जे शब्द आपल्याला आवडतात असे आपण डेली आपण यूज करतो ते शब्द पण मी त्याच्यात यूज करतो.
तुम्ही बघाल तर बंजारा समाजाचं ते घेतलंय आपण कडवं, टक टक
हो ना, ते टक टक देखे सावरिया.
आणि तेच खूप व्हायरल झालं होतं.
नवरात्रमध्ये ते चालत होतं ना हो, सगळ्या बाया नाचत होत्या त्याच्यावर डायरेक्ट.
ते मला तेच म्हणणं आहे, आपलं जे आपल्याला आवडतं ना ते करत राहायचं. लोक आपल्याला बरोबर म्हणजे आवडलं की लोक ऑटोमॅटिक ते यूज करू शकतात.
म्हणजे तुम्ही आपल्या गाण्यामध्ये रॅप पण बघू शकता, रॅप पण असतो आपल्या गाण्यात.
मी प्रत्येक गाण्यामध्ये थोडा रॅप पण म्हणतो.
प्रश्न असा होता की सगळ्यात पहिलं गाणं तुमचं कोणतं चाललं बरं?
मी सांगू का त्याचं उत्तर? मी सांगू का?
नाही नाही नाही, मी मी सांगतो मी सांगतो डिंपल हे गाणं.
चुकले तुम्ही.
डिंपल डिंपल गाणं नाही आहे.
खोटं नका बोलू, खरं सांगा.
डिंपल गाणं नाही, माझं पहिलं गाणं चाललं होतं बाप्पावाला गाणं.
आणि ते बाप्पामुळेच चाललंय, बाकी काही त्याचा हे नाही आहे इश्यू.
कारण की ते गाणं आहे ना इकडे, जेव्हा मी ते गाणं काढलं तेव्हा गणपतीच्या वेळेसच मी ते गाणं काढलं होतं.
हा,
ते इतकं आवडलं लोकांना, जबरदस्त गाणं होतं ते.
हम्म. की लहान लहान पोरांच्या मोबाईल मध्ये सुद्धा तेच गाणं चालत होतं त्या काळामध्ये.
आणि मी खरंच म्हटलं पण म्हटलं पण किती लिहिलं किती छान होतं आपण.
ते बापा माझा नाथ खोडा.
लिहिलेलं भारी होतं ते. ते त्याचे लायरिक्स खूप छान होते.
याने प्रोड्यूस पण भारी केलं होतं. त्याची त्याची टून वगैरे म्युझिक वगैरे खूप छान होतं.
हा,
मग तिथूनच मग तिथूनच आम्ही पुढे कंटिन्यू केलं.
अरे दादा त्याचे अरे दादा त्याचे लायरिक्स खूप छान होते.
लिरिक्स खूप छान होती.
हे लिहिलं होतं ना ते.
हम्म. बाप्पा मला गाणं प्रोड्यूस करतो मी.
सगळे गाणे मीच लिहितो, तो फक्त प्रोड्युसर आहे.
तुमचं काही कॉलेजमध्ये कोणाशी अफेअर वगैरे टाका काही इच्छुक आहे प्रेम का नाही सांगायला?
सर पाहायला गेलं
दा दादा थोडं सांभाळून बरं, ते व्हायरल होतं.
तसं पाहायला गेलं तर तिथूनच प्रवास माझा सुरू झालेला आहे. कारण की कॉलेजमध्ये असताना एका मुलीवर मला प्रेम झालं होतं. पण मी म्हटलं आता आपण आपण एवढ्या खालच्या असून तर आपण कसं काय प्रेम करू शकतो असं मला वाटायला लागलं होतं. पण मी तरी त्या मुलीनेच माझ्यावर म्हणजे मग आमचं चालू झालं थोडंफार बोला बोलणं वगैरे चालू झालं. मग आमचं थोडं पुढे गोष्टी वाढल्या, पण नाही झालं ते रन. मग तिथूनच मला खूप वाईट वाटायला लागलं की आपलं म्हणजे ह्या मुलीने आपल्याला धोका दिला वगैरे त्या त्या टाईपचं. मग मी तेव्हा छमिया गाणं लिहिलं. हाँ मेरी छमिया क्या रह गई तेरे प्यार में कमिया, हाँ मेरी छमिया बता देना जरा. ते गाणं तेव्हा लिहिलं होतं, पण रिलीज मी नंतर केलं.
असं आहे का? का हो मग ती पोरगी आता तर लई पस्तावत असेल तुम्हाला सोडून आहे ना?
काही पस्तावत नाही झाली ती, अजून बी तशीच आहे ती.
म्हणजे अजून मी बोलता?
काही काही फरक नाही, तिला काहीच फरक पडत नाही एवढा हिट झाला तरी झाला. हा पोरींले कोणीच समजू शकत नाही बाबा.
अरे
काय भाऊ सांग.
पण
हम्म, ते तर आहेच. पोरी तशाच राहणार. गोल्ड डिगर
तुमच्या जुने गाणे पाहिले मी ना, तुम्ही किस बी लय घेत होते ना हो पोरींचे पहिले, तसे तसे व्ह्यूज वाढतात तसे तसे किस बी वाढताय तुमचे.
अरे तिला जळ तिला जळवायसाठीच करत होतो मी ते. पण आता कसं आहे, आता थोडं माझं नाव पण वगैरे झालेलं आहे, मी त्या गोष्टी करू नाही शकत आता.
आता बंद झालं ते आहे ना?
बंद झाल्या त्या गोष्टी, रिकामे कामं नाही करायचे आता. आता फक्त कसं व्यवस्थित चांगल्या गोष्टी, आता आपल्याला सेलिब्रिटी पण फॉलो वगैरे करतात, त्यामुळे त्या गोष्टींमध्ये आपल्याला इंटरेस्ट नाही राहिला आता.
ऑफ कॅमेरा फक्त.
ऑफ कॅमेरा नाही, ऑफ कॅमेरा पण असं नाही, असं नका बोलू.
अरे भाऊ शांत बसेल भाऊंना काही काही कीर्ती विरती भाऊंची.
भाऊचं पण गाणे आलेले ना आपल्या चॅनल
गाणं
भाऊचं गाणं आहे
मग
नाही ना आपलं बुलेटवाली, बुलेटवाली प्रोड्यूस केलंय मी ते.
म्हणून दावा ना भाऊ. तुमचं गाणं आहे ते.
हा म्हणून दाखवीन तुम्हाला.
अ, म्हणा हो, म्हणा ना, म्हणा हो.
नाही हो, इच्छा नाही. ठीक आहे. सोनं चांदी हिरे मोती काहीच नाही तुझ्या भोवती, तू तशी आहे तशी स्वर्गामधली परी घावही, हृदयाने जरा भीक आहे मी.
भाऊ तो झोपला, भाऊ झोपला तो.
अरे उठ.
अरे काय तुम्ही, मी गाणं म्हणता म्हणता झोपून गेले तुम्ही. हे घ्या माईक तुमचा.
अरे काय तुम्ही
म्हणा ना हो.
हिरे मोती कायच नाही तुझ्या भोवती, तू तशी आहे तशी स्वर्गामधली परी घावही, हृदयाने जरा भीक. अरे तुम्ही झोपून जाताय काय म्हणा गाणं?
नाही म्हणा.
भाऊ तो आपला अपमान करतोय तो.
नाही हो, हे म्हणत तेवढं खतरनाक होतं. डायरेक्ट पंधरा वर्षानंतर आज झोपला असेल मी डायरेक्ट एवढं आवाज ऐकून यांचा तृप्त होऊन गेलो मी.
तुम्ही झोपताय यार, गाणे ऐकून लोक नाचता, वाईब करता आणि तुम्ही झोपताय. आमचा अपमान नाही झाला तर काय झाला? चला मग आम्ही चाललो.
अरे भाऊ छान झाला पॉडकास्ट, धन्यवाद बोलवल्याबद्दल.
नाही हो थांब. चालेल, तसं नाही हो तुम्ही ये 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 या.
तसं नाही रे. ए टक टक दे करो सावरिया, टक टक दे. चला मग, पण जातो ते मजा घेऊन गेले झाले तुम्ही. हट.